बातमीनं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झालेली आहे. जिल्हा आणि सत्र न्यायालयात यावर सुनावणी सुरू होती आणि ती आता पूर्ण झाल्यानं आज या प्रकरणी निकाल लागणार आहे. आरोपींना नेमकी काय शिक्षा होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. डॉक्टर दाभोलकर हे मॉर्निंग वॉकला गेले असताना 20 ऑगस्ट 2013 रोजी गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलेलं होतं. दाभोलकरांच्या हत्येनंतर तब्बल 8 वर्षांनी हा खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला. हत्येचा तपास पूर्ण होऊन पुण्यातील विशेष न्यायालयानं 5 आरोपींविरोधात आरोप निश्चित केले आणि खटल्यास सुरुवात झाली. जवळपास 2.5 वर्षांपासून हा खटला सुरू होता. त्यामुळे आता या आरोपींना नेमकी काय शिक्षा होते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय. 20 ऑगस्ट 2013 रोजी हत्या झाली पुण्यातल्या ओंकारेश्वर पुलावाजवळ आणि वीरेंद्र तावडे, सचिन अंदुरे, विक्रम भावे, शरद कळसकर आणि संजीव पुनाळेकर यांच्यावर हत्येचे आरोप आहेत. हत्येचा कट रचणं, पुरावे नष्ट करणं, शस्त्रास्त्र अधिनियम या आरोपांखाली अटक करण्यात आली आहे. पुणे सत्र न्यायालयात हा निकाल लागणार आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. महेश बागल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. महेश, आपण बघतोय डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा आज निकाल, अतिशय महत्त्वपूर्ण दिवस या खटल्यातला, काय अपडेट्स?
ऑगस्ट 2013 रोजी मॉर्निंग वॉकला निघालेले अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्याध्यक्ष नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली होती आणि त्यानंतर तब्बल 8 वर्ष या प्रकरणाचा तपास सुरू होता. सीबीआयकडून हा तपास करण्यात आलेला होता आणि 8 वर्षानंतर तब्बल 2.5 वर्ष खटला पुण्याच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुरू होता. सुरुवातीला हा जो खटला होता तो त्यावेळचे तत्कालीन न्यायाधीश SR Nawandar यांच्या न्यायालयात सुरू होता. मात्र त्यांची बदली झाल्यामुळे तो PP Jadhav यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू होती. या प्रकरणी सीबीआयकडून तब्बल 20 साक्षीदार तपासण्यात आलेले होते आणि बचाव पक्षाचे जे वकील होते प्रकाश साळंगीकर आणि वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी सुद्धा यामध्ये बचाव पक्षाच्या काम पाहिलेलं होतं. त्यानंतर 2 साक्षीदार न्यायालयात उभे करण्यात आले होते आणि आता या संपूर्ण प्रकरणाचं कामकाज हे पूर्ण झालेलं आहे आणि आज या प्रकरणी माननीय न्यायालय हे त्यांचा निर्णय देणार आहेत. या प्रकरणी जे आरोपी अटक करण्यात आले होते त्यामध्ये वीरेंद्र सिंह तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे अशा 5 जणांवर आतापर्यंत आरोप निश्चिती करण्यात आली होती आणि त्याच्यावरची सुनावणी पूर्ण झालेली आहे. तावडे, अंदुरे, कळसकर आणि भावे यांच्यावर 302, 120 आणि 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या प्रकारच्या त्या प्रकारची सुनावणी सुद्धा झालेली होती आणि UAP अंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आणखीन एक जे आरोपी आहेत ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे हे दोन्ही आरोपी सध्या जामिनावर बाहेर आहेत. त्यामुळे आज कशा प्रकारे आरोपींना शिक्षा होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर देशाचंही लक्ष लागून राहिलेलं आहे.
निश्चितच महेश, या संदर्भातले आपण सगळे लाईव्ह अपडेट्स तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.